विरोधी पक्षनेतेपदाच्या नवनव्या चर्चांमुळे ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये अस्वस्थता पाहायला मिळते. भास्कर जाधवांच्या नावाला विरोध होत असल्यामुळे पक्षात उलटसुलट चर्चा सुरू झालेली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचा एक गट आदित्य ठाकरेंना विरोधी पक्षनेते करण्यासाठी आग्रही आहे, मात्र पुत्रप्रेमाचा आरोप नको म्हणून आदित्य यांच्या नावावरती एकमत होत नाहीये. विरोधी पक्षनेतेपदाबाबत चालढकल आणि उलटसुलट चर्चेमुळे जाधव नाराज असल्याचं कळतंय. नाराज भास्कर जाधव आता काय निर्णय घेणार याकडे लक्ष लागलेलं आहे. भास्कर जाधवांच्या नाराजीमुळे ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये पुन्हा एकदा भूकंप होणार का या प्रश्नाभोवती आता चर्चा सुरू झालेली आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. नागपुरातले प्रतिनिधी पंकज दळवी या क्षणाला आपल्या सोबत आहेत. पंकज, ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये पुन्हा एकदा भूकंप होणार का या प्रश्नाभोवती की चर्चा आणि अर्थातच त्याला निमित्त आलेलं आहे ते अर्थातच भास्कर जाधव यांच्या विरोधी पक्ष नेते पदाच्या सगळ्या चर्चा, त्यांना डावललं जाण्याची सगळी भूमिका आणि त्याविषयीनं सुरू झालेल्या सगळे राजकीय अंदाज. पंकज, आपल्याकडे काय माहिती आहे?
अ, गुरु, अ, शिवसेनेमध्ये म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये पुन्हा एकदा एक नवं नाराजी नाट्य अ, रंगतंय की काय अशी शक्यता निर्माण झालेली आहे.
हम्म
कारण भास्कर जाधव यांचं दोन अधिवेशनाआधी नाव विरोधी पक्षनेते पदासाठी <coughs> जे आहे ते सुचवण्यात आलं होतं, मात्र अजून त्याचा निर्णय होत नाहीये. त्या बाबतीत आता वेगवेगळी चर्चा सुरू झाली. आदित्य ठाकरेंचं नाव आलं, मग अनिल परब वरच्या सभागृहात, खालती विजय वडेट्टीवार, ही सगळी नावाची चर्चा सुरू झाली आणि त्यामुळे स्वाभाविक आहे भास्कर जाधव यांच्या मनात नाराजीची जी पातळी आहे ती वाढायला सुरुवात झालेली आहे. हे त्यांच्या बॉडी लँग्वेजवरनं अनेक ठिकाणी दिसतंय. मात्र ही नाराजी शिवसेनेला नवीन नाही आहे. अशा पेक्षा अशा अनेक घटना ज्या आहेत, अशा अनेक संदर्भ शिवसेनेमध्ये आपण बघू शकतो. एक संदर्भ सांगीन, जेव्हा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर महाविकास आघाडीची जी आहे ती बनवण्यात आली, तयार करण्यात आली, त्याच्यानंतर मुख्यमंत्री कोण ही चर्चा सुरू असताना एकनाथ शिंदे यांच्या नावावरती चर्चा होती, आमदारांचं समर्थनही बऱ्यापैकी होतं, मात्र तरी सुद्धा उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री करण्यात आलं.
हम्म
त्यावेळी सुद्धा अशाच नाराजीचा सूर जो आहे तो पाहायला मिळाला होता. दुसरा संदर्भ दोन हजार एकोणीसच्या दोन हजार चौदाचं जे देवेंद्र फडणवीस सरकार होतं त्याचा शेवटचा शपथविधी जो आहे तो झाला होता दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या साधारणतः सहा सात महिने आधी.
हम्म
त्यावेळी सुद्धा एकनाथ शिंदे यांचं उपमुख्यमंत्री पदावरती शिक्कामोर्तब करत होतं, मात्र त्यावेळी आदित्य ठाकरेंचं नाव पुढे आलं आणि त्यातून एकनाथ शिंदे यांची नाराजीची जी सुरुवात होती मोठी ती तिकडनं झाली आणि त्यामुळे ही वादाची ठिणगी जी आहे भास्कर जाधवांच्या मनात तिचा वणवा होऊ नये अशी भीती शिवसैनिकांना वाटते, शिवसेनेच्या नेत्यांना वाटते.
हम्म
एक गट आहे, जसं तू मगाशी सांगितलंस, आदित्य ठाकरे यांच्याशी कमिटेड आहे, आदित्य ठाकरे यांच्याशी बांधिलकी असलेला गट आहे, त्यामुळे आदित्य ठाकरे यांना विरोधी पक्षनेते करावं यावरती ते ठाम आहेत.
हम्म हम्म
मात्र दुसऱ्या बाजूला काही लोक अशी आहेत की पुन्हा एकदा आदित्य ठाकरे म्हणजे जो विरोधकांनी एक आरोप केला होता की माझा परिवार माझा अभिमान, म्हणजे माझ्या परिवारातल्याच लोकांना मी सगळं पद देणार, हा आरोप केला होता आणि त्या आरोपाच्या भीतीमुळे एकमत होताना दिसत नाही.
हो हम्म हो
आणि जर का या सगळ्या गोष्टींच्या मागे भारत विरोधकांच्या या सगळ्या गोष्टींमध्ये अस्वस्थता निर्माण करण्यामागे सत्ताधारी.
बरोबर आहे पंकज, आपण म्हणताय त्याप्रमाणे या ज्या सगळ्या चर्चा आणि शक्यता आहेत त्या सगळ्या पाहता ठाकरेंच्या शिवसेनेमधला जो नवा संभाव्य भूकंप आहे त्याचा केंद्रबिंदू अर्थातच नागपूर ठरतंय का हे आपल्याला पाहायचंय. धन्यवाद आपण केलेल्या सगळ्या विश्लेषणासाठी पंकज.